पत्रिका पाहून ज्योतिष सांगतो असं दावा करणाऱ्या एका ज्योतिषाने चक्क एका तरुणीला एकांतात बोलवून एक वनस्पती द्यायची असं सांगून तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला, तिचा विनयभंग केला. या ज्योतिषाला काल ताब्यात सुद्धा घेण्यात आलं. मी आता खरं तर याच ठिकाणी उभे आहे जिथे या ज्योतिषाचं ऑफिस होतं, कार्यालय आहे. आत्ताही पाहिलं तर स्वामी समर्थ ज्योतिष असं लिहिलेलं आहे, खाली अक्षता वधूवर सूचक केंद्र असं सुद्धा लिहिलंय. अ, जी काही फिर्याद या सगळ्यामधली दाखल झाली आहे, या फिर्यादीच्या नुसार अ, ही जी तरुणी आहे तिला तिच्याच अ, ओळखीच्या लोकांकडून असं समजलेलं होतं की हे जे ज्योतिष आहेत यांच्याकडे यांना हात दाखवल्यानंतर, पत्रिका दाखवल्यानंतर अनेक अ, प्रॉब्लेम्सवरती ते समस्या समस्यांवरती उपाय वगैरे सांगतात असं सगळं त्यांना सांगितलं होतं. त्यामुळे ही तरुणी एक दिवस तिच्या मोठ्या भावाची पत्रिका घेऊन या ठिकाणी आली होती. त्यावेळी अखिलेश लक्ष्मण राजगुरू नावाच्या या ज्योतिषाने तिला तिच्या भावासाठी एक घरात ठेवण्यासाठी वनस्पती द्यायची असं सांगितलं. त्यामुळे तिला पुन्हा एकांतात बोलावण्यात आलं. मात्र ज्यावेळी दुसऱ्यांदा या ज्योतिषाचा तिला फोन आला, मेसेज आला की तुमच्या तुम्हाला जी काही वस्तू द्यायची आहे, जी वनस्पती द्यायची आहे ती आलेली आहे, तुम्ही ऑफिसला येऊन घेऊन जा. त्यावेळी मात्र तिने सांगितलं की मी माझ्या मावस बहिणीला सोबत घेऊन येते. मात्र त्यावरती या ज्योतिषाने तिला सांगितलं की नाही, तुम्ही, अ, ही जी तुमची मावस बहीण आहे तिला समोरच असलेल्या शंकर महाराज मठामध्ये ठेवून या, तुम्ही एकटेच या येताना. त्याच्यानंतर मात्र पुन्हा एकदा या ज्योतिषाने तिला व्हॉट्सअपवरती अ, मेसेज केला, तुम-, तिला पुन्हा एकदा बोलवण्यात आलं आणि ज्यावेळी ही तरुणी एकांतात एकट्याने या ज्योतिषाला भेटायला आली, खरं तर ती ही वस्तू घेण्यासाठी, म्हणजे जी कुठली वनस्पती तो देणार होता ती वनस्पती घेण्यासाठी ही तरुणी खरं तर आली होती. त्यावेळी मात्र त्याने एकांताचा गैरफायदा घेत तिला मिठी मारली, अ, त्याचबरोबर तिच्याशी लगट करण्याचा प्रयत्न केला, तिचं चुंबन घेण्याचा प्रयत्न केला. यानंतर मात्र घाबरलेल्या तरुणीने थेटपणे पोलीस ठाणं गाठून या सगळ्या विषयीची फिर्याद जी आहे ती सहकारनगर पोलीस ठाण्यामध्ये दिलेली पाहायला मिळते. अ, हा सगळा जो प्रकार आहे तो याच ठिकाणी घडला. हे जर लोकेशन आपण पाहिलं तर पुण्यातल्या धनकवडी परिसरामधलं लोकेशन आहे, ज्या ठिकाणी, अ, सद्गुरू शंकर महाराजांचा मठ आहे, बरोबर त्याच्या बाजूचीच इमारत आहे. बाजूच्याच इमारतीमध्ये हा सगळा प्रकार जो आहे तो सुरू होता. खरं तर या सगळ्यावरती बोलताना सहकारनगरचे पोलीस, अ, वरिष्ठ पोलीस निरीक्षक जे आहेत राहुल गौड यांनी सुद्धा माहिती दिली आहे की या सगळ्या प्रकरणामध्ये या बाबाला खरं तर काल दुपारी याच ठिकाणून म्हणजे याच ऑफिसमध्ये तो बसलेला असताना या बाबाला अटक करण्यात आलेली आहे, ताब्यात घेण्यात आलंय. काल दुपारी चार साडेचार वाजताच्या दरम्यान ही सगळी कारवाई पोलिसांनी केली आहे. आज त्याला कोर्टात हजर केलं जाणार आहे. कोर्टात नंतर मग त्याला, अ, अर्थातच पोलीस कोठडी मिळू शकते, कारण या प्रकरणामध्ये या ज्योतिषाने आणखी काही मुलींशी अशा पद्धतीने, अ, कुठे लगट करण्याचा प्रयत्न केलाय का, विनयभंग केलाय का, कुणावरती लैंगिक अत्याचार केलेत का, या सगळ्याचा शोध पोलिसांना घ्यायचा आहे. त्याचबरोबर या ऑफिसमधून किंवा त्याच्या घरून आणखी काही इलेक्ट्रॉनिक गॅजेट सापडतायत का, त्याचा फोन असेल, लॅपटॉप असेल, त्याच्या माध्यमातून डेटा रिकव्हर करणं असेल, कारण या तरुणीला सुद्धा त्याने एकांतात बोलावण्याचा मेसेज हा व्हॉट्सअपवर केला होता. त्यामुळे अशा पद्धतीचे मेसेज आणखी कुठल्या महिलांना केले होते का, या सगळ्या विषयीची चौकशी आणि तपास करण्याच्या हेतूने अर्थात पोलीस कोठडी मागितली जाईल. त्यानंतर या बाबाला नेमकी किती दिवसांची पोलीस कोठडी होते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र या प्रकरणामध्ये जर तुम्ही कधीही या ज्योतिषाकडे आला असेल आणि तुम्हाला जर याचा कुठला अनुभव आला असेल तर सहकारनगर पोलिसांना तुम्ही सुद्धा तुमची जी काही फिर्याद आहे किंवा जबाब आहे तो देऊ शकतात. नावं गुप्त ठेवून या सगळ्यामधला तपास जो आहे तो केला जाणार आहे. मात्र या सगळ्या प्रकरणानंतर आणखी एक गोष्ट प्रकर्षाने जाणवते ती म्हणजे पुणे शहरामध्ये अशा पद्धतीचे भोंदू बाबा असतील किंवा ज्योतिषाचार्य असतील यांची संख्या प्रचंड वाढलेली आहे. त्यामुळे आपण सुद्धा कुणाकडे जातोय, कुणावरती विश्वास ठेवतोय हे सगळं थोडंसं विचार करून करण्याची गरज सुद्धा या सगळ्यामध्ये आता निर्माण झालेली पाहायला मिळते. सध्या तरी हा जो बाबा आहे तो सहकारनगर पोलिसांच्या कोठडीत असलेला पाहायला मिळतोय. कॅमेरा पर्सन शिवाजी साळुंखेंसह समृद्धी जाधव, top news Marathi, Pune.
घ्या परदेशात भरारी, तेही सर्वसामान्यांना परवडणारी. एक रुपया भरा आणि थायलंडमध्ये फिरा. सचिन इंटरनॅशनल घेऊन आले आहे जगातली सर्वात स्वस्त परदेश टूर. पूर्ण पाच दिवसांचं पॅकेज आता फक्त बत्तीस हजार नऊशे नव्याण्णव रुपयांमध्ये. पॅकेजमध्ये विमान प्रवास, हॉटेल, ब्रेकफास्ट, ट्रान्सपोर्ट आणि प्रेक्षणीय स्थळे. सचिन इंटरनॅशनल अठरा वर्षांपासून पर्यटन क्षेत्रातील एक विश्वसनीय नाव. सचिन इंटरनॅशनल सोबत मनसोक्त फिरा. संपर्क double seven six seven nine eight nine eight nine eight.